व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर रक्षाबंधनच्या दिवशी मी बरेचसे व्हिडिओ शूट केले होते. एक व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, धनश्रीसारखा जो ड्रेस शिवला आहे तो मी ऑलरेडी टाकला आहे. दुसरा व्हिडिओ मी एडिट करायला गेले, न कळतपणे किंवा चुकून मेमरी फुल झाल्यामुळे ज्या दिवशी मी शूट घेतलं आहे त्याच्यातला एक क्लिप गेलेलं आहे. त्या क्लिपमध्ये मी हे दाखवले होते की मी ड्रेसेस किती शिवले आहेत आणि किती द्यायचे आहेत. मला वाटतं कमीत कमी त्या दिवशी एकाच ह्याचे साडीतले एक वन पीस, त्यानंतर एक टॉप, एक जॅकेट, परत मला वाटतं काहीतरी आहे अंगरखा पॅटर्नमध्ये असे टॉप शिवले होते, ते दाखवले होते. तो चार मिनिटाचा व्हिडिओ माझ्याकडून कसा काय डिलीट झाला माहिती नाही आणि मी सकाळपासून शोधते, तो भेटत नाही आहे. आणि पुढचा घेतलेला आहे, पुढचा शूट घेतलेले ते व्हिडिओ जशाच तसा आहेत. तर आता ते व्हिडिओ ह्याच्यामध्ये टच करते, ह्याच्यामध्ये मी इतकीच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. एक दोन सेटचे व्हिडिओ ते पूर्ण ह्याच्यात घेतलेले आहेत. दिवाळीच्या वेळेस मी त्यांना वन पीस आणि जॅकेट शिवले होते आणि त्यांचे कपडे राहिले होते थोडं थोडं साडीतलं. तर एक एक त्यांना अंगरखा पॅटर्न किंवा फ्रॉक असे छोटे वन पीस असं शिवले होते, ते दाखवले होते. मेन ते गेलं, म्हणले ठीक आहे, आता त्याला काय परत जाऊन मी मागून आणू शकत नाही त्यांच्याकडून, त्या इथंच राहतात. कधी तर त्यांच्याकडे गेल्यानंतर ते ड्रेसेस तुम्हाला दिसणारच आहेत कशा पद्धतीने मी शिवले, कारण प्रत्यक्षात त्या वेअर करून दाखवणार आहेत, मला जायला वेळ मिळत नाही आहे. चूक माझी आहे, त्यांची काहीच नाही. जेव्हा दिवाळी शिवलं तेव्हासुद्धा त्या बोलल्या, आत्ता रक्षाबंधनच्या वेळेससुद्धा त्या बोलल्या की एक दिवस तुम्ही संध्याकाळी वेळ काढून या, ड्रेसेसबद्दल आम्हाला रिप्लाय द्यायचं, कारण ड्रेसेस खूप छान झालेत, साड्यांचे आहेत. एका साडीतून एक वन पीस, शॉर्ट फ्रॉक, परत जॅकेट किंवा अनारकली, म्हणजे तीन पॅटर्न बसवलेत. वन पीस बसवला, त्यानंतर जॅकेट बसवला, त्याच्यानंतर हे शॉर्ट फ्रॉक आहे किंवा टॉप आहे, असं काय काय ॲडजस्ट करून शिवलं आहे. पण ते नेमकं माझ्याकडून ते डिलीट झालं. तो चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ होता, इतका वाईट वाटतं मला, पण काय करणार, असं बऱ्याचदा होतं, बऱ्याचदा होतं. आता अर्धं राहिलं ते कट करू की तो टाकू, त्याच्यात काहीतरी सुरुवातीला हे करू का, असं सकाळपासून माझी घालमेल चालू होती. शेवटी म्हणले जे झाले ते घडलेलं आपण सांगूया आणि पुढचे व्हिडिओ टच करूया, म्हणजे ह्यांच्याही लक्षात येईल की काय गोंधळ झाला होता. जे शूट घेतले ते पुढे व्हिडिओ मी टच करते. असा फुल फ्रीलवाला हा हा असा फ्रॉक आहे, आणि इतका फुलला आहे तो, इतका सुंदर दिसतोय तो. असं चौकोन गळाला केला आहे आणि त्याला लेस होती एका साईडला, तर ती लेस वापरले गळ्याला, हाताला आणि खाली ह्या बॉर्डरला असं केलं आहे. आणि दुसरा आहे त्याला कुठंच लेस वापरले नाही, व्ही गळा, साधा राऊंड आणि प्लेटेड असा फ्रॉक केला आहे. आणि त्याच्यावरती हा बो केलेला आहे. कुठल्याही ह्या दोन्हीमध्ये ती कधीही हे करू शकते. हा खूप छान दिसायला लागले भावलीसारखा. हाही डम्मीला असता तर भावलीसारखाच दिसला असता. आता एक डम्मी आणावंच लागेल मला. आणि इतका सुंदर दिसतोय, जसं पार्टीवेअर असते तसं आहे. आणि ह्याला बेल्ट केलेलं आहे आणि ह्याला बेल्ट केलं की नाही माहिती नाही, ह्याला बेल्ट नाही केलं आणि ह्याला बेल्ट केलेला आहे. तर बेल्ट असले की थोडंसं फिटिंग आणि हे खूप सुंदर बसतं. असे ड्रेसेस झाले. तुम्हाला हे ड्रेसेस कसे वाटले नक्की सांगा. ह्या साड्या जास्त महाग नसतात, जास्तीत जास्त पाचशे रुपये. माझी शिलाई पकडली तर दोन हजारामध्ये तुम्हाला हे ड्रेसेस बसून जातात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, हा एखादा हा ड्रेस घ्यायला गेलं तर तुम्हाला हा दोन हजाराच्या खाली कुठेही बसणार नाही आहे तुम्हाला. आणि त्याच्यावरती हा फ्री बसून जाईल. दोन हजार पण नाही, हे दोन्हीचे मिळून बाराशे शिलाई आहे आणि पाचशेची साडी, तर सतराशेमध्ये हा ड्रेस बसून जातो. म्हणजे तुम्हाला पैसे वसूल. हा एकच तुम्हाला दोन हजाराला बाहेर भेटत असेल तर हा एक फ्री आहे आणि तेही कमी किमतीमध्ये. त्यानंतर दुसरी एक साडी होती, त्याचा परकर पोलकं शिवलं आहे, त्यांनी हेच सांगितलं होतं. हे परकर पोलकं आहे आणि त्याच्यावरती हा टॉप पण शिवलेला आहे वेगळा. हा ह्याच्या खाली तुम्ही हा कलरचा लेगिन्स, पटियाला किंवा हा कलरचा किंवा ह्या कलरचा तिन्ही कुठलाही वापरला तर हा एक ड्रेस होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर ह्या घागऱ्यावरती पण हा घातला तरी तो खूप सुंदर दिसतो. आता मला तेवढं वेळ नाही आहे, नाहीतर तो व्यवस्थित त्याच्यावरती डमीला घालून मी दाखवलं असतं तर खूप सुंदर दिसलं असतं. तर अशा पद्धतीने हा एक ड्रेस शिवलेला आहे. इतका सुंदर झाला हा पण ड्रेस, इतका छान दिसतोय. त्यांना आता ते आवडले पाहिजे, कारण आज सण आहे आणि त्या रक्षाबंधनसाठी खास वापरणार आहेत. गेल्या वेळेस दिवाळीला वापरलं होतं, इतक्या त्या खुश झाल्या होत्या, इतके सुंदर दिसतात. ह्याला थोडंसं चून केलेलं आहे इथं आणि इस्त्री न केल्यामुळे असं हे दिसायला लागले. मी त्यांना सांगणार आहे इस्त्री करून घ्या. आणि हा पदराचा पूर्ण पार्ट आहे जो असा व्यवस्थित बसला आहे आणि ह्याला घेर फुल आहे. आणि ह्या ह्या साड्या खूप कमी किमतीत आहेत, पाचशेच्या जवळपास बोलले होते. तर हाही ड्रेस तुम्हाला दोन्हीही सतराशेपर्यंत बसून जातात, म्हणजे विथ कपडा. तुमच्याकडे साड्या असतील ज्या वापरणाऱ्या नसतील, त्याचे तुम्ही स्वतः शिवत असतील तर अशी ही आयडिया आहे. म्हणजे एका साडीमध्ये हा एक परकर, तो एक टॉप आणि हा एक टॉप असा बसते, एवढं मी तुम्हाला सांगते. ह्यातले ब्लाऊज काढले होते की नाही ते माझ्या लक्षात नाही, मला वाटतं रनिंग ब्लाऊज असतील म्हणून बसूही शकले असतील, पण मी खूप ॲडजस्ट करून व्यवस्थित बसवते, त्यामुळे हे ड्रेसेस बसतात. तर हे ड्रेसेस खास रक्षाबंधनसाठीचे होते. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारे मी ड्रेसेस दाखवलेत. जेव्हा मी त्यांच्याकडे जाईन प्रत्यक्षात त्यांचाही रिप्लाय घेईन, कारण पहिल्यांदा शिवल्यानंतर जेव्हा ड्रेसेस व्यवस्थित बसतात तेव्हाच तुमच्याकडे ते परत येत असतात, हेही लक्षात घ्या.
आता एक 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 मी ड्रेस ह्या पिशवीत भरते, कारण मला द्यायचे आहेत. तर जाता जाता आज बरेचसे ड्रेस द्यायचे आहेत. कुठं चालले ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, पुढचा व्हिडिओ येईल तो, किंवा ऑलरेडी येऊन पण गेला असेल. हा सेकंड असेल, हा एक झाले, एक दोन, हा तीन जॅकेटसोबत, हा चार, हे पाच. हे किती दिवसात शिवले तर दोन दिवसात, पाच आणि हा सहा. हा जान्हवी खूप खुश होणार आहे कारण तिला ड्रेसेस खूप आवडतात. आता तुम्ही जो रक्षाबंधनच्या ह्याचा क-, क-, काठपदराचा नथवाल्या साडीचा जो ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल ती इतकी छान रिप्लाय दिली होती, तर मुलींना ते खूप आवडतं, हेही मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही अगर हे व्यवसाय करत असतील तर लक्ष असं द्या की जे काही आहे व्यवहार क्लिअर करा. म्हणजे आता तुम्ही समजा ह्या साडीमध्ये हा एक पूर्ण ड्रेस बसून हा बसत असेल तर त्यांना क्लिअर सांगा की बसतो, नसेल बसत तर हे दोनच पीस बसतात असं सांगून द्या. पण राहिलेला कपडा ठेवून घेण्यात काही अर्थ नसतो, कारण त्याचा उपयोग काही होत नाही, फक्त आपल्याकडे तो कचरा भरण्यात येतो. हा ठीक आहे, हा शिवून हा असा शिवून स्वतःला आपण वापरू शकतो किंवा कोणाला तर देऊ शकतो गिफ्ट. पण हे कस्टमरना सांगा की हा एवढा राहिला आहे तर मी माझ्यासाठी तर शिवणार आहे किंवा माझ्या मुलीसाठी शिवणार आहे किंवा मी कोणाला गिफ्ट देण्यासाठी शिवणार आहे. अगर ते नाही बोलले पण त्यांनी सांगितलं की आम्हाला शिवून द्या तर त्यांना शिवून द्या आणि कपडा राहिलेला ठेवून घेण्यामध्ये जास्त कोशिश करू नका, कारण आत्ता तुम्हाला यूट्यूबवरती इतकी सगळी माहिती मिळत असते, या साडीत इतके ड्रेसेस बसतात, ह्या साडीत इतके ड्रेसेस बसतात. एकदा अगर कस्टमरचा विश्वास गेला तर आपल्याकडे कोणीही येणार नाही, हे मी तुम्हाला क्लिअर सांगते. एक तर कसं असतं, विश्वासावरती ह्या गोष्टी सगळ्या चालत असतात. हां, तुम्ही स्वतः साड्या घेऊन अगर शिवून देत असतील तर ते गोष्ट वेगळी आहे. तुम्हाला ऑर्डर असेल तर असा पाहिजे असेल तर तुम्ही साडी घेऊन ह्याचीच किंमत करू शकता, हे कुणाला तर दुसऱ्याला देऊ शकता. पण शक्यतो आता तुम्हाला एक मी आयडिया देते की ह्या परकरवरती हा घातला, कधी तर हा घातला तर त्यांचे दोन ड्रेस झाले. हां, त्यानंतर ह्या ह्याच्या खाली समजा प्लेन अगर घागरा घातला तर तिसरा ड्रेस झाला. ह्याच्या खाली पटियाला दोन तीन कलरचे घातले तर दोन तरी पकडा, पाच ड्रेसेस होतात. कुठला कस्टमर नाही म्हणणार आहे आणि कुठला कस्टमर खुश होणार नाही हे मी तुम्हाला सांगते. हे कुठंतरी एक आयडिया असते. तर अशा पद्धतीने कुणाचा तर फोन येत होता, मी फोन घ्यायला गेले आणि विषय राहिला. तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही पाळल्या तर तुमचा खरंच सांगते इतका छान तुमचा व्यवसाय चालेल. समजा टेलरिंगमध्ये तुम्ही करताय पण तुमचा व्यवसाय चालत नसेल तर कदाचित तुमच्या त्या नशिबामध्ये नशिबावरती मीही विश्वास ठेवत नाही आहे, पण कुठं तर नशीबही असतं. आपण कितीही मेहनत केलं तर नशीब हा एक टक्के तर असतो. अगर ते नसेल तर तुमचं कशात तर दुसऱ्यामध्ये असेल तर दुसऱ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, एकाच गोष्टीवर बसू नका. समजा एका ठिकाणी आपण जिथं राहतो गल्लीमध्ये एक दहा घरं आहेत, त्यातले आठ जण शिवणार असतील तर दोघांचेच आपल्याकडे कपडे येतील का? तर येणार नाही आहेत, आठीमध्ये डिवाइड होतील. त्यामुळे अशा अगर ह्याच्यामध्ये टेलरिंगच्या ह्याच्यात अगर करिअर करायचं आहे तर ते तुम्ही आजूबाजूला पाहू शकता की कोण आहे. आता मी जिथं राहते जवळ जवळपास कोणीही माझ्याजवळ शे शिलाई करणारं नाही नाही पण तरीही गेटच्या बाहेर भरपूर जण आहेत. गेटच्या बाहेर म्हणजे हर एक दुकान त्याचंच असल्यासारखं आहे. तर माझ्याकडे माझ्या इकडचे लोक कधीही माझ्याकडे शिलायला येतील ही मी अपेक्षा कधीच ठेवले नाही. जे येतील ते आपले, जे येणार नाही ते नाही आहेत, कारण त्यांना ते आवडलं पाहिजे. आणि कुठंतरी एक त्यांच्याही डोक्यात असतं की आपलं एक नातं आहे, नाही शिलाई व्यवस्थित झालं तर नातं खराब होईल. पण असं नाही केलं पाहिजे. तुम्ही कमीत कमी एकदा ट्राय करा आणि सांगा तुम्ही की मला असं शिवून हवं आहे, अशा पद्धतीने हवं आहे, तर त्याही गोष्टी क्लिअर होऊन जातील. आणि जे तुमचे जवळपासचे आहेत मित्र मैत्रिणी ह्याच्यामध्ये अगर करिअर करत असतील, तुम्ही अगर त्यांना सपोर्ट केलं तर नक्की त्यांना यश मिळेल. समजा सुरुवातीला फिनिशिंग नाही, नंतर फिनिशिंग बसेल किंवा शिलाई तुम्हाला वाटतंय की कमी जास्त आहे तर तेही गोष्ट तुम्ही करू शकता. माझं आता काम चालतंय ते ऑनलाईनवरतीच, हे मी तुम्हाला सांगते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओसाठी खास धन्यवाद करते सगळ्यांचे, कारण रक्षाबंधनसाठीचे हे सगळे जे ड्रेसेस आहेत मला जसं जमले जितके जमले मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. बरेच ड्रेसेस मला दाखवायला जमलं नाही, हे मी तुम्हाला क्लिअर सांगते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.